साक्री तालुक्यात गेल्या काही महिन्यात अन्न प्रशासन अधिकाऱ्यांनी भेसळयुक्त शेतकऱ्यांच्या दुधावर फॅट लावून हजारो लिटर दूध भर रस्त्यात फेकले होते. परंतु साक्री तालुक्यात मिठाई, डुप्लिकेट मावायुक्त पेढा, दूधयुक्त पदार्थ हजारो किलोच्या वर बनवले जातात. तेलकट पदार्थ खराब तेलामध्ये बनवून विक्री करण्यात येते. हॉटेल देखील भर रस्त्यावर असल्यामुळे धूळ येते. या सर्व कारणामुळे विषबाधा होत आहेत. मात्र प्रशासन या गोष्टीकडे सपशेल दुर्लक्ष करताना दिसत आहे. याकडे अन्न भेसळ अधिकारी कधी लक्ष देणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या दिवसात साक्री शहरात हॉटेलमध्ये एका नागरिकाने दुधाची रबडी खाल्ल्यामुळे त्या व्यक्तीला विषबाधा झाली. त्या संबंधित व्यक्तीला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यावेळेस हॉटेल मालक देखील संबंधित हॉटेलमध्ये प्रत्यक्ष हजर होते. दुधाची रबडी खाल्ल्यामुळे मला त्रास झाला असे देखील सांगण्यात आले. यानंतर हॉटेलची पाहणी देखील करण्यात आली. मात्र हॉटेलची परिस्थिती अतिशय वाईट पाहावयास मिळाली. कोणत्याही प्रकारचा परवाना लावलेला नाही. अतिशय दुर्गंधी, किचनमध्ये स्वच्छता नाही, एकाच तेलामध्ये अनेक पदार्थ बनवणे, हॉटेलमध्ये मावायुक्त किंवा कोणताही दुधाचा पदार्थ किती दिवस ठेवावा याची कोणतीही माहिती हॉटेल मालकांना नाही. यावेळी स्टार महाराष्ट्र न्यूजच्या प्रतिनिधींनी विचारपूस केल्यानंतर हॉटेल मालकाने आपला परवाना हॉटेलमध्ये लावला. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील अन्न भेसळ अधिकारी हे फक्त नावारूपालाच आहेत का, असा प्रश्न साक्री तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला पडत आहे. या अधिकाऱ्यांची काही हॉटेलांशी मिलीभगत नाही ना, असा देखील प्रश्न साक्री तालुक्यातील नागरिक उपस्थित करत आहेत. Ratanlal Sonawane, star Maharashtra news, Sakri.